हॅलो गाईस, तर आम्ही आज निघालो आहे आमच्या देवीची पालखी आणायला. सर्वजण मुंबईवरनं आलेत आतुरतेने पालखी आणायसाठी, बघू शकता. आणि आम्ही सर्वांनी ड्रेस कोड ठरवलेला आहे, ऑरेंज सदरे. आणि आम्ही आता सदरे वगैरे घालून दुसऱ्या गावात जात आहे पालखी आणायला. थोडं अंतर लांब आहे आणि रस्ता फुल जंगलाचा आहे, तुम्ही बघू शकता जंगल हे बघा. आणि मी आता डायरेक्टली व्हिडिओ तिथंच नेतो. बघू शकता हे किती आनंदाने पालखी नाचवत आहेत. तोपर्यंत आम्ही ठरवलं की एक ग्रुप फोटो होऊन जाऊ दे. हा आमचा ग्रुप फोटो आहे. आणि पुन्हा आम्ही तिकडे गेलो पालखीच्या इथं, तर एक जण एकटा जण एकटाच डोक्यावरती पालखी नाचवत आहे. बघा कशी नाचवत आहे एकटाच. आता थोड्या वेळाने ओवया चालू होईल आणि आम्ही पण आतुरतेने वाट बघतो की आम्हाला कधी पालखी भेटेल. आता आमच्या इकडच्यांनी ढोल वाजवायला घेतलेला आहे आणि पालखी पण आम्हाला भेटलेली आहे. तर आता आम्ही पालखी घेऊन निघत आहोत. हे बघा, मी विचार करत आहे की माझी बारी कधी येईल, पालखी मला कधी भेटेल, स्वर्ग सुख, पालखी उचलण्याचं सुख कधी भेटेल. आता मी डायरेक्टली मीच उचलेन तेव्हाच, आणि मला भेटलेलं आहे स्वर्गसुख पालखी उचलण्याचं. आता पालखी सर्व गावागावात फिरेल.